आज रमजानचा दहावा रोजा आणि ह्या निमित्तानं आपण सगळ्यांनी आता रोजा सोडलेला आहे. त्या अचानक आज घोडेगाव शहराचा दौरा, खरं म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती आहे की निवडणूक लागली आहे, आचारसंहिता चालू झालेली आहे. दिवसभर बाकी कामात व्यस्त होतो, दुपारनंतर काही काम नव्हतं. तर मी तुकाराम काळे, राजू शेठ, प्रशांत काळे यांना सांगितलं, मला घोडेगाव शहरातल्या काही माझ्या जुने सहकारी असतील, आमचे व्यापारी असतील, काही सगळ्या लोकांना गाठीबिटी घेऊ, त्याप्रमाणे बाकी दुसरा काही विषय नाही. इथं आलो अचानक, म्हटलं आपल्या माझ्या मुस्लिम बांधवांना पण भेटून त्यांना शुभेच्छा देण्यासाठी सुद्धा इथं आलो. आपण सगळेजण थोडा था थांबायला लागलं त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. एक मी आपल्याला सांगतो की मुस्लिम समाजासाठी आपल्याकडनं तशी काही मागणी आली नाही, पण मला नेहमीच वाटत राहतं की आमचं काहीतरी कर्तव्य आहे की मुस्लिम समाजासाठी काहीतरी निधी सरकारकडनं मिळावा. तुमच्या माहितीसाठी मी हल्लीच गेल्या दीड महिन्यापूर्वी मंचर इथे मुस्लिम समाजाच्या मशिदीसाठी हॉल बांधला आहे, त्याला जवळजवळ पन्नास लाख रुपये दिलेले आहेत. शिरूर या ठिकाणी वजूखान्याला जवळजवळ मी अडतीस लाख रुपये दिले. जुन्नरला पण तो निधी दिलेला आहे. मध्ये मुंडवेला गेलो तो कोंढवा वगैरे त्या भागातसुद्धा बरेचसे आपल्या समाजाची लोक आहेत, त्यांनासुद्धा पुणे महानगरपालिकेच्या माध्यमातून निधी देण्याचा प्रयत्न केला आहे. आपल्याकडं नगर परिषद नसल्यामुळं मला एकनाथ शिंदे साहेबांचा निधी इथं टाकता आला नाही, पण आता भविष्य काळामध्ये आचारसंहिता संपेल त्यावेळेला आपण सगळेजण पुन्हा एकदा बसू आणि समाजासाठी मला काहीतरी मोठं काम करण्याची आपण संधी द्या. म्हणजे मस्जिदचा हॉल असेल किंवा अजून काही शाळा असेल त्यासाठी मी नक्कीच कुठेही कमी पडणार नाही. मी तुमच्या पाठीशी कम कायम उभं राहिलं, तुम्ही सगळेजण पाहताय. पंधरा वीस वर्ष खासदार असताना माझे संबंध आपल्या सगळ्यांशी चांगलेच राहिलेले आहेत. आमचे अकबरभाई असतील किंवा बाकी सगळी मंडळी तुमच्याबरोबर सातत्यानं प्रेमानं आपलं राहिलेलो आहे. मला हक्कानं भविष्य काळामध्ये काही काम असली तर आवर्जून सांगा. मी खासदार नव्हतो तरी एकनाथ शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा पवार असतील यांनी ताकद दिली आणि मोठ्या प्रमाणात निधी आणण्यासाठी मदत झालेली आहे. आपल्यासाठी नक्कीच आपण पुन्हा एकदा बसू. आज फक्त आपल्याला सहज भेटण्यासाठी आलेलो आहे. तुम्ही सगळेजण थांबून राहिलात, तुमच्या सगळ्यांचा मनपूर्वक आभार व्यक्त करून थांबतो. धन्यवाद.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.